नमस्कार, मी गणेश तरके, 12वीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्याचा पालक आहे. वैद्यकीय पूर्वपरीक्षा नीट, ज्याला आपण म्हणतो, 2024मध्ये काही गैरव्यवहार घडलेला आम्ही न्यूज चॅनलवरती ऐकत आहोत. भविष्यात अशा प्रकारचा कुठला गैरव्यवहार होऊ नये म्हणून आम्ही सर्व पालकवर्ग या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही आत्तापर्यंत न्यूजवरती विविध अशा घटना पाहिलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत. यामध्ये पेपर फुटीचं प्रकरण असेल किंवा विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क म्हणून 720पैकी 720 मार्क देण्याचं प्रकरण असेल, अशा बऱ्याचशा काही गोष्टी आम्हाला माहीत झालेल्या आहेत. भविष्यामध्ये अशा गोष्टी या ठिकाणी होऊ नये म्हणून आम्ही एकत्रित आलेलो आहोत आणि ते निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. वास्तविक हा प्रकार लातूर किंवा महाराष्ट्रामध्ये घडलेला नाही, पण महाराष्ट्राच्या बाहेर घडलेला प्रकार हा विद्यार्थ्यांना एक धक्कादायक असा प्रकार आहे. आम्हा पालकांनासुद्धा तो धक्कादायक प्रकार आहे. भविष्यात आमच्याही पाल्यांना अशा प्रकारे कुठल्या संकटाला सामोरं जाण्याची वेळ येऊ नये म्हणून आम्ही सर्व पालक या ठिकाणी एकत्रित होऊन माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनामार्फत असं देण्यात आलेलं आहे की या नीट परीक्षेमध्ये जो काही प्रकार घडलेला आहे त्याची सत्यता पडताळण्यात यावी आणि त्याच्यावर अशी कठोर अशी काही कार्यवाही करण्यात यावी. या संदर्भामध्ये आम्ही सर्व पालकवर्गांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
प्रवेशपूर्व परीक्षा नीट 2024मध्ये झालेल्या गैरव्यवहाराबाबत दैनिक वृत्तमानपत्रातून तसेच वृत्तवाहिन्यातून बातम्या प्रकाशित होत आहेत. वास्तविक पाहता सदरील परीक्षा 5 मे 2024 रोजी घेण्यात आलेली होती. सदरील परीक्षेमध्ये आज रोजी बऱ्याचशा प्रकरणात माननीय उच्च न्यायालय आणि सुप्रीम कोर्टात याचिका दाखल झालेल्या आहेत. याबाबत लातूर येथील आम्ही पालक वर्ग एकत्रित होऊन व असं काय प्रकार झालेले याचा आमचे जे शंका निर्माण झालेल्या आहेत त्या शंकेचं निरसन करण्याकामी आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्यामार्फत संचालक राष्ट्रीय परीक्षा एजन्सी यांच्याकडून निरसन करण्यासाठी आम्ही निवेदन दिले आहे. त्यात वास्तविक पाहता त्या निरसनाचे निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना दिलेलं आहे आणि ते PM office आणि CO मुख्यमंत्री महोदय कार्यालयामार्फत त्याचं निरसन होईल असं आम्हाला अपेक्षा आहे.